नवीन प्रॉपर्टी घेताना म्हणजे आपण आता ऑफकोर्स इमूवेबल प्रॉपर्टी करताच बोलतोय असं गृहीत धरू की म्हणजे घर मला घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आधी आपली गरज काय आहे आपण ठरवली पाहिजे. समोरचा मित्रांनी फ्लॅट घेतला म्हणून मी घ्यायला पाहिजे असं नाही आहे, कारण बऱ्याच वेळेला आमचं असं लक्षात येतं की आपण काही पियर प्रेशरखाली पण काहीतरी वस्तू घेतो. त्यामुळे आपली आधी गरज काय आहे, आपलं बजेट काय आहे, हे आधी आपल्याला ठरवायला पाहिजे. ते ठरवल्यानंतर मग आपण आता हल्ली अनेक ठिकाणी फ्लॅटचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत की आपल्या बजेटप्रमाणे, आणि त्याप्रमाणे मग आपण जेव्हा बिल्डरकडे जातो किंवा रिसेलचा फ्लॅट घ्यायला जातो तेव्हा त्या जागेचे सगळे कागदपत्र आधी आपल्याला मागितले पाहिजेत. म्हणजे काय तर टायटल डॉक्युमेंट्स त्याला आम्ही मराठीमध्ये म्हणतो, इंग्लिशमध्ये म्हणतो की त्याचे तो फ्लॅट ज्याच्याकडनं आपण घेणार आहोत, जे समजा बिल्डिंग बांधली असेल तर development agreement, power of attorney, त्याच्यामध्ये काही रिझर्वेशन्स आहेत का, काही आधी काही लिटिगेशन्स आहेत का, बँकेचं लोन आहे का, हे सगळं आपल्याला करायला लागतं. त्याच्याकरता सर्च घेणं आपण ज्याला म्हणतो हे पण आपण करणं अपेक्षित आहे. आणि या सगळ्यासाठी तज्ज्ञ वकिलाची मदत घेणं हे जास्त गरजेचं आहे. कारण कसं होतं, लोकं बरेच वेळेला आपण स्वतःचं स्वतः काहीतरी करायला जातात, आपण आपल्या कष्टाचे पैसे घालून कोट्यावधी रुपयांची प्रॉपर्टी घेणार असतो, तर त्यावेळेला तज्ज्ञ व्यक्तींची मदत घेतली तर पुढे जो त्रास होऊ शकतो तो आधीच वाचू शकतो.